उद्याच्या महाराष्ट्र बंद विरोधात हायकोर्टात तातडीची सुनावणी सुरू. मविआचा बंद बेकायदेशीर, सदावर्तेंचा याचिकेत दावा. बदलापूर अकोल्यानंतर मुंबईतही अत्याचाराची घटना. हनुमाननगर वस्तीमध्ये कोवळ्या मुलीचं नराधमाकडनं लैंगिक शोषण, आरोपींना पोलिसांकडनं तत्काळ अटक. आंदोलनाआधीच रविकांत तुपकरांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलनाचा तुपकरांचा इशारा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरनं तुपकर आक्रमक. पवारांच्या सुरक्षेवरनं जुंपली, गृहमंत्र्यांना पोलिसांवरती विश्वास नाही म्हणून केंद्राची सुरक्षा, राऊतांचा निशाणा. तर पवारांसोबत काही वाईट घडू नये म्हणून केंद्राची सुरक्षा, बावनकुळेंचं राऊतांना प्रत्युत्तर. विरोधकांच्या महाराष्ट्र बंदवरती वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा. आगामी निवडणुकीसंदर्भातही वर्षावर चर्चा झाल्याची माहिती. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. कोल्हापुरात आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट. कार्यकर्त्यांना पोलिसांनी कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुण्यामध्ये आज पुन्हा एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलनाला बसण्याची शक्यता. कृषी विभागातील पदांबाबत निर्णय न झाल्यानं आंदोलनावर ठाम, पोलिसांकडूनही विशेष खबरदारी. महायुतीचा आज Nashik मध्ये महिला सशक्तीकरण मेळावा. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. विधानसभेआधी मेळाव्यांना जोर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. आरक्षणामुळे मुंबई, Pune, Nashik सह पालिका निवडणुका रखडल्या. निवासी डॉक्टरांचा संप अकरा दिवसांनंतर अखेर मागे. कोलकाता महिला डॉक्टर हत्येप्रकरणी सुरू होता संप. संप पुकारणाऱ्या डॉक्टरांवरती कारवाई करणार नाही, सुप्रीम कोर्टाकडनं स्पष्ट.